डबल पल्लू, सिंगल पल्लूच्या काही व्हरायटी. आता बघतो आपण टिश्यू पल्लू. टिश्यू पल्लू मी बोललो होतो तुम्हाला मागच्या वेळेस का याला जकाटची मदत घेतली जाते. मदत अशी असते का ही जी डिझाईन आहे ना, आपण हस्तकलाला काढायला गेलो तर खूप वेळ लागू शकतो. मग जकाटच्या मदतीने आपल्याला ते म्हणजे 15 दिवसात डिझाईन आपल्याला 5-6 दिवसात बनवता येते. आता जकाटच्या मदत घेतल्यामुळं मागून थोडं त्याची डिझाईन सेम उठत नाही. आता हे आम्ही हस्तकला याच्यामध्ये काढतो याची ओळख ठेवण्यासाठी म्हणून आम्ही हे काढतो का बाबा ही खरीच पैठणी आहे, तो मागून पुढून हे सेम येतं आणि जकाटमध्ये हे मागून पुढून सेम येत नाही, फक्त जकाटचं मदत घेतलेली आहे, पण आहे हस्तकलाच. हे बघा मुनिया तर 100, हा बघा तुम्हाला पैठणी कधी ओळखायची असेल का खरी कोणती, हा मुनिया आमचा ह्याच टाईपचा असतो, आम्हाला दुसरा एकदम परफेक्ट येत नाही. पण हा बघा म्हणजे तो काही काहींचा असं एकदम एकदम ॲज it is perfect असतो, पण थोडं थोडं तुम्हाला फरक दिसेल. बघा इथं ह्या मुनियामध्ये, ह्या मुनियामध्ये तुम्ही एकदम बारकाईने बघितलं ना तुम्हाला समजून जाईल का बाबा मी काय म्हणतोय ते. हे बघा आता ही पैठणी बघा, याचा व्हाईटमध्ये एकदम तुम्ही व्हाईट कलर जर का तुम्हाला आवडत असेल तुम्ही 100% चॉईस करू शकता. खूप सुंदर दिसते, त्याला बुट्टा वगैरे एकदम लाल रंगाचा त्याला कॉम्बिनेशन आहे, बॉर्डर पण मस्त आहे. तर ह्याचमध्ये तुम्हाला ब्लॅक रेड म्हणजे जवळजवळ सेमच कॉम्बिनेशन, पल्लू पण सेम, सर्व सेम, फक्त तुम्ही व्हाईटच्या जागी ब्लॅक कलर बेस बघणार. आता दोघांमध्ये फरक, दोघांमधली चॉईस तुम्हाला कुठली आवडते त्याच्यानुसार तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हां, यांची प्राईस रेंज आहे 15,500 सर्व साड्यांची, कारण याचा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे. हे बघा तुम्हाला परत हा कलरमध्ये पण, ह्या कलरमध्ये पण दाखवतो. याच्या बुट्ट्याला जास्त गॅप नाही बघा, इथून तिथून जवळजवळ बुट्टा आहे. हा माझा सर्वात फेवरेट कलर हिरवा, हिरवा कॉम्बिनेशन. हा एक कलर बघू शकता तुम्ही. जकाटची मदत घेतली असली तरी ह्या बुट्ट्या काढण्यामध्ये, हे डिझाईन काढण्यामध्ये डबल ट्रिपल वेळ लागतो डबल पल्लूच्या पैठणीपेक्षा. याची बॉर्डर पण थिक असते, याला विणायला बऱ्यापैकी क्वालिटीवाला कारागीर लावा लागतो, दिवस जास्त जातात आणि मजुरी पण त्या कारागीरची जास्त असते, म्हणून याची थोडी किंमत महाग आहे. आणि साडी नेसल्यानंतर तुमचे पूर्ण पैसे वसूल 100% होणारी गॅरंटी आमची, कारण की साडी दिसते अशी पूर्ण अंगावर तुम्हाला हे दिसेल. आता त्याच्यामध्ये दुसरी व्हरायटी का त्याचा बुट्टा छोटा आहे, पण ही साडी आणि कलर एकदम अप्रतिम. बुट्ट्या पण एकदम छोट्या छोट्या बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर. बुट्ट्याचा तुम्हाला एक भाग दाखवतो. तुम्ही जर का सिम्पलमध्ये थोडा चांगलं लुक आणायचं असेल तुम्हाला एकदम मस्त छोट्या छोट्या बारीक बारीक डॉट डॉट सारखं दिसतात लांबून, एकदम मस्त दिसतात. आणि कलर तर अप्रतिमच आहेच. ह्या कलरमधला खूप डिमांड आहे, तुम्ही लग्न कार्यामध्ये यूज करू शकता, तर विचार करू शकतात. ब्लॅकमध्ये पण आहे छोट्या छोट्या बुट्टीचा, ही पण तशीच. हा कलर पण, या कलरबद्दल पण तुम्ही विचार करू शकतात. धुपछाव आहे. ते मोर बुट्टी छोटे असल्यामुळं मला ते साईड समजत नाही कुठलं पाय आणि कुठलं मोर तोंड. हे बघा, हा आता कलर एकदम एवर आहे, navy blue with green border. हीच महाराणीमध्ये असते. थांबा तुम्हाला मी फरक दाखवतो. महाराणी पैठणी असते, तिची बॉर्डर एकदम गडद असते. हे बघा, ही बॉर्डर आणि ही बॉर्डर मध्ये फरक जास्त काही नाही, बघू शकता तुम्ही. फक्त आता फरक हा आहे का याला ना इथं आडी आहे, म्हणजे ब्रॉकेट टाईपमध्ये आहे. इथपर्यंत आम्ही निळा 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 टू निळा आणतो धागा आणि इथून ग्रीन टू ग्रीन होतो. म्हणजे तुम्हाला मी तसं मागच्या व्हिडिओ दाखवलं होतं का बाबा हिरव्यामध्ये लाल फेकलं जातं, काळं फेकलं जातं, तर बॉर्डर फिक्की पडते. पण इथं इथपर्यंत आम्ही धागा आणतो आणि इथून परत दुसरा धागा वापरतो. सो आणि इथं कसं असतं, ह्या एकदम गडद हिरव्याला आम्ही निळ्याने डायरेक्ट हे केलंय, तर तुम्हाला इथं दिसेल बघा, इथं कुठल्याच प्रकारची आडी नाही आहे, इथं कुठल्याच प्रकारची आडी नाही, एकदम प्लेन आहे, प्लेन. पण इथं आडी आहे बघा, दिसतंय तुम्हाला इथं दिसतंय? हां, हा फरक असतो याच्यात. आणि फक्त एवढा फरक रेटचा खूप मोठा डिफरन्स पाडतो. जवळजवळ ही 18,500 साडी आहे आणि ती 15,500ची आहे. आता तुम्ही बघू शकतात का बाबा तुमच्या डोकं हे पण आलं कशी का बाबा सेम दिसायला पण रेट का महाग आहे. तर मग मी तुम्हाला असं समोर असते तुम्हाला असं समजून सांगितलं असतं, पण ऑनलाईन कधी कधी प्रॉब्लेम येतो का बाबा सेम साडी आहे तुमच्याकडं महाग आहे त्यांच्याकडं स्वस्त आहे, अशा कधी काही प्रॉब्लेम झाल्या तर तुम्ही समजून जा का अशाच काही गोष्टी असतात छोट्या छोट्या का त्याला हे करतात. ही एक साडी आहे बघा त्याच पॅटर्नमध्ये, पण बुट्टा एकदम मोठा, प्रत्येकाच्या आवडीनुसार असा बुट्टा पण आहे, छोटा बुट्टा पण आहे आणि मोठा बुट्टा पण आहे. त्या सगळ्या मोठ्या बुट्ट्यामध्ये डिझाईन पण सेम आहे, पण ह्या साडीचं जे बॉडीचं लुक आहे हे सगळं बुट्टा डिपेंड मॅटर करतो, बॉडी कशी दिसणार आहे तुमची पूर्ण. पदर तर आहेच पैठणीचा खास, पण तुम्ही बुट्ट्याला पण अंडर एस्टिमेट नाही करू शकत. कलर हा पण एक तुम्ही लग्न कार्यात किंवा कार्यक्रमासाठी असा विचार करू शकतात. या तीन बुट्ट्यामध्ये सेम पल्लूमध्ये अशा अशा डिझाईन आहे. तुम्ही कलर सिलेक्ट करा, आम्हाला व्हॉट्सअप करा.
क्वालिटीबद्दल बेफिकीर राहा. प्युअर सिल्कचा मार्क हवा असेल, सिल्कचा ट्रेड मार्क तो पण मिळून जाईल. हा एक कलर छोट्या बुट्टीमध्ये. आमचा व्हिडिओचा उद्देश असा आहे का बाबा तुम्हाला एकदम क्लिअर कट कळावं धूपच्या साडी कशी दिसते. फोटोमध्ये इतका धूपच्या कॅश नाही होत, म्हणून तुम्ही याच्यात व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हाला कुठली साडी हवी असेल तर मला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला ऑनलाईन पाठवून देऊ. या सगळ्यांच्या साड्यांची कॉस्ट 15,500. बुट्टा छोटा असला तरी येतात गडद बुट्टा आहे, जवळ आहे. याचा मोठा आहे, थोडा गॅप आहे, आणि याचा सगळ्यात मोठा आहे, थोडा गॅप आहे. पण ते तुम्हाला अंगावर चांगलं दिसावं त्या हिशोबानेच आम्ही बनवलं आहे. अजून एक टिश्यूमध्ये अजून व्हेरायटीज आहे, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दाखवल, कारण की व्हिडिओ खूप मोठा करायचा माझी इच्छा नाही आहे. तुम्ही शॉर्टकट बघा, अजून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अजून व्हेरायटी दाखवतो. आता धन्यवाद.